नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सोळाव्या सूत्राला सुरुवात करतो आहोत. त्वया व्याप्तमिदं विश्वं त्वयि प्रोतं यथार्थतः शुद्ध बुद्ध स्वरूपस्त्वं मा गम क्षुद्र चित्तताम. अनुवाद: हे जग तुझ्यात व्याप्त आहे, तुझ्यामध्येच गुंफलेलं आहे. वास्तवतः तू चैतन्य स्वरूप आहेस, म्हणून तू स्वतःला हीन मानून क्षुद्र चित्त होऊ नकोस. विवेचन: आत्म्याचं स्वरूप स्पष्ट करून या सूत्रात अष्टवक्र जगाशी त्याचा संबंध कसा आहे हे राजा जनकाला स्पष्ट करतात. अष्टवक्र म्हणतात की तू स्वतः आत्मा आहेस, स्वतः ब्रह्म आहेस आणि हे जग तुझी अभिव्यक्ती आहे. हे जग तुझ्या शक्तीने व्याप्त आहे. याचा प्रत्येक कण तुझं स्वरूप आहे. याचं स्पंदन तुझं स्पंदन आहे. याचा विस्तार तुझा विस्तार आहे. याची चेतना तुझी चेतना आहे. याचं सौंदर्य तुझं सौंदर्य आहे. याची शक्ती तुझी शक्ती आहे. सृष्टीचे नियम वास्तविक तुझेच नियम आहेत. यात जे वैविध्य दिसतं त्यात एक अंतर्गत एकता आहे. वैविध्य याचा अर्थ भिन्नता असा नाही, कारण ही सृष्टी त्या ब्रह्मापेक्षा वेगळी नाही, त्या परमात्म्यापेक्षा वेगळी नाही. या जगाच्या वेगवेगळ्या अवयवापासून माळेप्रमाणे हे ब्रह्म गुंफलेलं आहे. या सृष्टीत वैविध्य असूनही एक सामंजस्य आहे आणि तो एकरूप असा या सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे याच्यात एक तादात्म्य दिसून येतं आणि ते तुझ्या चैतन्यामुळे आहे. ज्याच्यामुळे ही सारी सृष्टी आहे त्याच्यामुळे तू सुद्धा आहेस. जशी ही सृष्टी त्यापासून वेगळी नाही तसाच तू सुद्धा भिन्न नाहीस. तू सुद्धा ते शुद्ध चैतन्य आहेस, म्हणून स्वतःला शरीर मानून क्षुद्र चित्त होऊ नकोस. सर्व पदार्थाचे केंद्रीय तत्व आत्माच आहे आणि आत्मा वेगवेगळा नाही, परंतु तो एकच आहे. तो सर्वात व्याप्त आहे, त्यामुळे सर्वात एकसूत्रता आहे. आत्म्याला भिन्न मानणं मूढता आहे. स्वतःला केवळ शरीर मानणं महाअज्ञान आहे. मूढ लोक स्वतःला हीन समजतात. आत्मज्ञानी स्वतःला हीन समजत नाहीत. रामतीर्थ स्वामी यामुळे स्वतःला बादशाह म्हणत असत. सूत्र सतरा. निरपेक्षो निर्विकारो निर्भर शीतलाशयः अगाध बुद्धिरक्षुब्धो भव चिन्मात्र वासनः. अनुवाद: तू अपेक्षारहित आहेस, निर्विकार आहेस, आत्मनिर्भर आहेस, शांती आणि मुक्तीचं स्थान आहेस, अगाध बुद्धिरूप आहेस, क्षोभशून्य आहेस, म्हणून फक्त चैतन्यावरच निष्ठा असू दे. विवेचन: राजा जनकाचा आत्मस्वरूपाचा बोध दृढ करण्यासाठी मुनिश्रेष्ठ अष्टवक्र सांगतात, तू आत्मा असल्यास निरपेक्ष आहेस. आत्म्याची काहीच अपेक्षा नसते. अपेक्षा तर शरीर आणि मनाची असते. तू विकार शून्य आहेस. भूक आणि तहान हे प्राणाचे स्वभाव आहेत. शोक आणि मोह हे मनाचे स्वभाव आहेत आणि जन्म आणि मरण हे शरीराचे स्वभाव आहेत. आत्मा या सर्वांच्या पलीकडे आहे, कारण हे स्वभाव काही आत्म्याचे नाहीत. आत्मा केवळ द्रष्टा म्हणून निर्विकार आहे. देहाभिमानामुळे तू स्वतःला विकारी समजतोस. याच कारणाने तू स्वतःला परमुख अपेक्षा समजतोस, अन्यथा तू स्वतःवरच अवलंबून आहेस. आत्मा कुणावर अवलंबून नाही. तू आत्मस्वरूप असल्यामुळे शांती आणि मुक्तीचं स्थान आहेस. अशांती हा तुझा स्वभावच नाही. ही हिंसा, ओढाताण, संघर्ष, अस्वस्थता, महत्वाकांक्षा, ईर्ष्या, आक्रमण सर्व राजनीती आहे, जे मनुष्याचं क्षुद्र स्वरूप आहे. मनुष्याच्या दैवी प्रतिभेचा हा दुरुपयोग आहे. याच्यात कुठे शांती आणि स्वस्थता नाही. राजकारणात संघर्षच संघर्ष आहे. मग तो संघर्ष पदाचा असो किंवा पैशाचा, त्यातून काहीच फलनिष्पत्ती होत नाही. शांती आणि मुक्ती त्यात असू शकत नाहीत. हे तर आत्म्याचे गुण आहेत. तू अगाध बुद्धिस्वरूप आहेस. तुझ्यात अगाध ज्ञानाचा समुद्र भरलेला आहे. असं असूनही तू बुद्धिहीन असल्याप्रमाणे वागतोस. हे तुझं वागणं तुला क्षुब्ध बनवतं, अन्यथा तू क्षोभशून्य आहेस. तू स्वतःला नव्हेस तर प्रकृतीला जास्त महत्त्व देतोस, त्यामुळे तुला क्षोभाचा अनुभव येतो. अन्यथा आत्म्याला क्षोभ कुठला? यामुळे अन्य बाबींचा भ्रम सोडून तू केवळ चैतन्य स्वरूपात निष्ठावान आणि एकरूप हो. आत्म्याशी एकनिष्ठता असल्यास त्याचं पूर्ण ज्ञान प्राप्त होतं. दुसरी उपाययोजना कामाची नाही. जे सदैव तुझ्याजवळ आहे त्याच्याशी निष्ठा असणं पुरेसं आहे. राजसत्ता आणि साक्षीभाव यामुळेच आत्मस्वरूपाचा बोध होईल. सूत्र अठरा. साकारम अनृतम विद्धि निराकारम तु निश्चलम एतत् तत्वोपदेशेन न पुनर्भव संभवः. अनुवाद. साकार दिसतं ते निराकार आहे हे ओळख. जे निराकार आहे ते स्थिर आहे हे जाणून घे. या तत्व उपदेशाचा स्वीकार केल्यामुळे पुनर्निर्मिती किंवा उत्पत्ती होत नाही. विवेचन. या सूत्रात पुनर्जन्माचं कारण स्पष्ट करत अष्टवक्र सांगतात की साकार आणि निराकार, जड आणि चैतन्यशील, स्थूल आणि सूक्ष्म, सृष्टी आणि परमात्मा ही सर्व चैतन्य तत्वाचीच रूपं आहेत. साकार, स्थूल, जड, सृष्टी वगैरे सर्व त्या निराकार सूक्ष्म तत्वाची अभिव्यक्ती आहे. ही साकार सृष्टी जशी दिसते तशी ती नाही. हे त्या सूक्ष्माचं प्रकट आणि परिवर्तित रूप आहे. त्यामुळे या रूपात एका अर्थाने सत्यता नाही. आहे ते वेगळं आणि दिसतं ते वेगळं. आज एक रूप आहे, उद्या दुसरं रूप असेल, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवता येत नाही. हा सर्व भ्रम आहे, म्हणून खोटं आहे, कारण याचं रूप सतत बदलत राहतं. यामध्ये सुख दुःख यांचा जो भास होतो तो सुद्धा नित्य नाही, शाश्वत नाही, कारण वेगवेगळ्या प्राण्यांना वेगवेगळी अनुभूती येते. हे सर्व त्याच्या मानसिक स्थितीमुळे घडतं. मन सतत बदलत राहतं, म्हणून ते सुद्धा विश्वासयोग्य नाही. हे शरीरसुद्धा विश्वासयोग्य नाही. या साकार जगताशी निगडीत अनेक प्रश्न आहेत. उदाहरणार्थ, केव्हा जन्म होईल, केव्हा मृत्यू होईल, केव्हा तारुण्य येईल, केव्हा सुख आणि केव्हा दुःख येईल, केव्हा कुणाशी प्रेम किंवा शत्रुत्व निर्माण होईल, केव्हा आपली माणसं परकी होतील आणि केव्हा परकी माणसं आपली होतील, वगैरे वगैरे. हे असे प्रश्न आहेत की ज्यांची खात्रीची उत्तरं कोणी शोधू शकलेला नाही. ज्या सृष्टीत काहीच निश्चित नाही ती खोटी आणि भासमात म्हटली तर त्यात काय चूक आहे? या साकार जगाची कोणतीही स्वतःची सत्ता किंवा अस्तित्व नाही. हे सर्व त्या सूक्ष्म निराकार चैतन्याचंच परिवर्तित रूप आहे. परिवर्तन हाच या साकार जगाचा स्वभाव आहे, म्हणून ते विश्वसनीय असू शकत नाही. विश्वसनीय फक्त तो परमात्मा आहे जो चैतन्य रूप, निराकार आणि सूक्ष्म आहे. तसंच प्रत्येक पदार्थात विद्यमान आहे. तोच स्थिर आहे, नित्य आहे. केवळ त्याच्यावरच विश्वास ठेवता येईल, कारण तो आजसुद्धा आहे आणि उद्यासुद्धा आहे आणि नंतरही राहणार आहे. सृष्टीच्या उत्पत्तीचं कारण कधी नष्ट होत नाही. सृष्टी नष्ट झाली तरीसुद्धा मूलतत्वाचं अस्तित्व कायम राहिल्यामुळे तिची पुन्हा निर्मिती होईल. मूलतत्व कधी नष्ट होत नाही. सोनं कायम असल्यावर दागिने नवे नवे होत राहतात. म्हणून जे दागिने किंवा अलंकार किंवा रूपाचे आकार नंतर होणार आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस. त्या शाश्वत नित्य ब्रह्मावर विश्वास ठेवणाऱ्याची पुन्हा उत्पत्ती होत नाही, कारण साकार जगाविषयीची आसक्ती हे उत्पत्तीचं कारणच नष्ट होतं. निराकार आत्म्याचं महत्त्व जाणून घेतलं, मग उत्पत्ती कशा करता? जर राजमहाल प्राप्त झाला तर झोपडीत कोण परत येणार? अष्टावक्र सांगतात, या साकार जगातून मुक्ती मिळवण्यासाठीच हाच सारभूत उपदेश आहे, हेच तत्वोपदेश आहे. सूत्र एकोणीस. यथैवा दर्शनमध्ये रूपेंतः परितस्तु सः तथैवास्मिच्छरीरेंत परित परमेश्वरः. अनुवाद. ज्याप्रमाणे आरसा त्याच्यातील प्रतिबिंबाच्या रूपात आहे आणि त्या रूपाच्या बाहेरसुद्धा आहे, त्याचप्रमाणे तो परमात्मा या शरीराच्या आत आणि बाहेरसुद्धा अस्तित्वात आहे. विवेचन. या सूत्रात अष्टावक्र आत्म्याचं स्वरूप अजून जास्त स्पष्ट करून सांगतात.
परमात्मा म्हणजे काही एक शक्ती नाही की जी सम्राटाप्रमाणे एका जागी बसून साऱ्या सृष्टीचं संचलन करेल. तो सर्व व्याप्त आहे. सृष्टीचा असा एकही कण नाही की ज्यात तो नाही. मनुष्याच्या शरीरात सुद्धा तो आत आणि बाहेर व्याप्त आहे. शरीरात आत्म्याच्या रूपाने आणि सृष्टीत परमात्म्याच्या रूपाने तोच चैतन्यरूप परमात्मा व्याप्त आहे. आरशात दिसणारं प्रतिबिंब आपलंच असतं, त्याप्रमाणे आत्म्यातही आपलं प्रतिबिंब दिसतं. सूत्र वीस. एकम सर्वगतम व्योम बहिरंतर यथा घटे नित्यम निरंतरम ब्रह्म सर्वभूतगणो तथा. अनुवाद. ज्याप्रमाणे सर्वव्यापी एकच आकाश घड्याच्या आत आणि बाहेर व्याप्त आहे, त्याचप्रमाणे नित्य आणि निरंतर असणारं ब्रह्म सर्व भूतात व्याप्त आहे. विवेचन. घट आणि आकाशाचं उदाहरण देऊन अष्टवक्र सांगतात की ज्याप्रमाणे घटाच्या आत आणि बाहेर एकच सर्वव्यापी आकाश व्याप्त आहे, त्याचप्रमाणे सर्व भूतात म्हणजे सृष्टीच्या सर्व पदार्थात व्याप्त आहे. ज्याप्रमाणे शरीराच्या आत आणि बाहेर एकच आकाश आहे, दोन्ही आकाशात काहीही भेद नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मसुद्धा आत आणि बाहेर एकच आहे. शरीरात जे जिवंतपण आहे, चेतना आहे, हालचाल आहे, ही सर्व या आत्मतत्वाची आहे. ते निघून गेल्यावर शरीर निर्जीव होतं. ज्याप्रमाणे यंत्राचे काही भाग बदलून त्यात जास्त वर्ष कार्यरत ठेवता येतं, त्याचप्रमाणे काही वर्ष हे शरीर काही काळ जास्त जिवंत ठेवणं शक्य असतं. पण आत्मा निघून गेल्यानंतर असे काही बदल करणंही व्यर्थ आहे. आत्मा आहे तोपर्यंत शरीरात काही बदल करता येतो. म्हणून हे आत्मतत्वच प्रमुख आहे, इतर गोष्टी किंवा शरीर मुख्य नाही. राजा जनकाला अष्टवक्र मुनीद्वारा सांगितला गेलेला मुख्य उपदेश एवढाच आहे की आत्मा आणि परमात्मा एकच आहे आणि त्याला प्राप्त करायचं नसून तो प्राप्तच आहे. केवळ अज्ञानामुळे त्याचं विस्मरण झालं आहे. त्याची पुन्हा आठवण करायची आहे. ध्यान, योग, उपासना हे आंतरिक स्वच्छतेसाठी आहेत. शरीरातील ह्या परमशक्तीच्या जागृतीची पूर्ण तयारी आहे. त्यामुळे पात्रता निर्माण होते की तुम्ही शक्तीचं संवाहन करू शकाल. अचानक एखादी घटना घडली तर मनुष्य गोंधळून जातो आणि त्याला त्या शक्तीचा आणि ज्ञानाचा स्वीकार करता येत नाही. ध्यान, योग, उपासना यांचं महत्त्व एवढंच आहे की बोध झाल्यानंतरच्या स्थितीचा तुम्हाला अभ्यास व्हावा. ज्ञानबोध होताना गोंधळ उडू नये. हे तत्त्वज्ञान बुद्धीचा विषय नाही. बुद्धी फार मर्यादित आहे, तिच्यामध्ये तो अमर्यादित आत्मा सामावू शकत नाही. या तत्त्वज्ञानाविषयीची माहिती वाचून किंवा ऐकून कोणाला वाटेल की मी परमात्मा झालो आहे, तर ते ढोंग ठरेल. जेव्हा आतून सर्व आसक्ती नष्ट होते तेव्हाच ज्ञान मिळतं. केवळ बाह्य आचरणाने काही मिळत नाही. स्वप्न खंडित झाल्यावरच समजतं की ते असत्य होतं, भास होता. तसंच हे ज्ञान आहे. आत्मज्ञान झाल्यानंतरच जगासंबंधीच्या साऱ्या धारणा, मान्यता खोट्या असल्याचं समजतं. त्याच्या आधी ते घडत नाही. त्याच्या आधी जग सत्य आणि शाश्वत असल्याचंच वाटत राहतं. त्याप्रमाणे आत्मा असत्यच वाटतो, पण जीवनात साक्षीभाव आला की असे भ्रम नष्ट होतात. म्हणून अष्टवक्र निष्ठेचं, श्रद्धेचं महत्त्व सांगतात आणि समाधीला सुद्धा बंधन मानतात. हा उपदेश एवढा साररूप आहे की तो ऐकता ऐकता राजा जनकाला आत्मबोध झाला. स्वस्वरूपाचं सत्य ज्ञान झालं, कारण त्यांनी पात्रता आधीच प्राप्त केली होती. पात्रता नसेल तर केवळ या माहितीमुळे ज्ञान प्राप्त होत नाही. पात्रता प्राप्त होण्यासाठीच उशीर लागतो. एकदा पात्रता संपादित केली की मग उशीर लागत नाही. एका क्षणात घटना घडते आणि बोध होऊन मनुष्य मुक्त होतो. प्रकरण दुसरं, अध्यात्म सत्तेपेक्षा जग निराळं नाही. सूत्र एक, अहो निरंजनः शांतो बोधोहम प्रकृते परः एतावंतमहं कालम मोहेनैव विडंबितः. अनुवाद, राजा जनकाला अष्टवक्राचा उपदेश ऐकताच आत्मज्ञान प्राप्त झालं. राजा जनक उद्गारतो, मी निर्दोष आहे, शांत आहे, बोधस्वरूप आहे, प्रकृतीपेक्षा वेगळा आहे, पण आजपर्यंत दीर्घकाळ या मोहात अंध झालो होतो. विवेचन, ज्ञानी अष्टवक्राच्या संपर्कात येताच राजा जनकाचाही ज्ञानदीप प्रज्वलित झाला आणि त्याच्या सर्व अज्ञानाचा अंधकार क्षणात नाहीसा झाला. आत्मसत्तेचे राजा जनक अधिकारी पुरुष झाले. त्यांचा मोह, ममता, वासना, आकांक्षा, अपेक्षा, अहंकार, घृणा सारे सारे भ्रम नाहीसे झाले. दृष्टी परिवर्तन झालं. हे जग त्याच्यासाठी स्वप्नाप्रमाणे झालं. ज्याप्रमाणे जाग आल्यानंतर स्वप्नातलं सारं जग विलीन होतं, त्याप्रमाणे राजा जनकाला आत्मज्ञान झाल्यावर ही सृष्टी माया आणि भ्रम वाटू लागली. आता तो स्वतःला संसारी किंवा प्रापंचिक न समजता चैतन्यरूप आत्मा समजू लागला. शरीर, प्रकृती आणि मनाशी त्याचा संबंध सुटला. वासना विलीन झाल्या, आसक्ती नष्ट झाली, एका नव्या जीवनाचा प्रारंभ झाला. हे सर्व अकस्मात घडलं नव्हतं, अन्यथा राजा जनकालाही समजलं नसतं. पूर्वपात्रता होती, शक्ती धारण करण्याची राजा जनकाजवळ क्षमता होती आणि तरीही तो आश्चर्यचकित झाला आणि उद्गारला की मी आत्मरूप आहे म्हणून निर्दोष आहे, आत्म्याप्रमाणे शांत आहे, स्वतः बोध आहे, मी साक्षी आहे, प्रकृतीपेक्षा वेगळा आहे. मी दीर्घकाळ या मोहामुळे अंध झालो होतो. हा मोहच अंध करणारा, दिशाभूल करणारा आहे.
कबीराने पण म्हटले आहे की माया महाठगिणी, माया फार फसवी असते. मायामोहामुळेच हे जग जसं आहे तसं न दिसता वेगळंच दिसतं. जनकाच्या डोळ्यावरील ते मायेचे पडदे दूर झालेत. त्याने आपलं स्वरूप ओळखलं. हाच तो गुरुचा महिमा आहे की जो लोखंडाचं सुद्धा सोनं करतो. त्याचबरोबर शिष्याची पात्रता सुद्धा आहे, ज्यामुळे तो स्वतः पूर्ण परिवर्तन घडवायला तयार होतो. आता जनक स्वतःला निर्दोष समजतो. पाप, पुण्य, कर्म या सर्व बंधनाचे मायेचे जाळं तुटलं. स्वतःला कर्ता समजण्याच्या मनुष्याच्या अहंकारामुळेच हे मायेचं जाळं निर्माण होतं. जेव्हा कर्तेपणच नाहीसं झालं तेव्हा त्याला पापपुण्यादी चिकटू शकत नाही. ज्ञानरूपी अग्नीत सर्व जळून भस्म झालं. वास्तवाचं सत्य स्वरूपाचं ज्ञानच पुरेसं आहे. हे सर्व सद्गुरूच्या उपस्थितीमुळे घडलं. गुरुने कॅटॅलिटिक एजंट्सही म्हणजे प्रक्रिया घडवण्यास अनुकूल वातावरण आणि मानसिकता निर्माण करण्याचंही काम केलं. पान पण हललं नाही आणि विस्फोट होऊन चुकला. घाव पण झाला नाही आणि शस्त्रक्रिया पूर्ण झाली. असंच विवेकानंदांच्या बाबतीतही घडलं होतं. अन्य ज्ञानींच्या बाबतीतही असंच घडलं होतं. जणू काही शरीरावरील वस्त्र काढल्याप्रमाणे राजाला वाटू लागलं. सापाने जणू कात टाकली. सिंहाचं पिल्लू बकऱ्या मेंढ्याच्या कळपात जाऊन राहून स्वतःलाही बकरी मेंढी समजू लागलं होतं. परंतु समुद्रातल्या पाण्यात त्यांनी आपलं प्रतिबिंब पाहिलं. सिंहाचा आवाज आणि गर्जना ऐकली. रक्ताचा त्याला स्वाद घेण्याची इच्छा झाली. त्याबरोबर त्याच्या शरीरातला सिंह जागा झाला आणि त्यांनी सिंहाप्रमाणेच गर्जना केली आणि बकऱ्यांचा कळप सोडून सिंहाच्या कळपाबरोबर जंगलात प्रयाण केलं. स्वतःच्या आत्मप्रतिभेची ही जागृती होती. गुरुकृपेने त्याची आत्मशक्ती जागृत होऊन त्याने आत्मस्वरूप जाणून घेतलं. गुरुने त्याला सिंह केलं नाही, फक्त त्याला त्याच्या सत्य स्वरूपाचा बोध घडवला. असंच असतं ज्ञानब्रह्माचं स्वरूप, फक्त जे जाणणं जरुरीचं आहे. सूत्र दोन. यथा प्रकाशयाम्येको देहमेनम तथा जगत आतो मम जगत सर्वम अथवा नच किंचन. अनुवाद. जसा हा देहाला मी एकटाच प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे या विश्वाला सुद्धा मीच एकटा प्रकाशित करतो. म्हणून संपूर्ण जग माझं आहे किंवा माझं काहीच नाही. विवेचन. आपल्या आत्मज्ञानाची अभिव्यक्ती करीत राजा जनक पुढे सांगतात की मी शरीर नसून आत्मा आहे, म्हणून माझ्यामुळेच प्रकाशित आहे. जो आत्मा मी आहे तोच आत्मा संपूर्ण जगाचा सुद्धा आत्मा आहे. म्हणून हे सर्व जगसुद्धा माझ्याच प्रकाशाने उजळून निघालं आहे, म्हणजेच आत्मरूप चैतन्य तत्वाने प्रकाशित होत आहे. त्यामुळे हे सर्व जग माझंच आत्म वा ब्रह्मस्वरूप आहे किंवा माझं असं काहीच नाही. कारण मोहवश आणि अहंकारग्रस्त होऊन माझं म्हणावं असं आता काही उरलं नाही. सर्व ईश्वरमय आहे. आत्मा नाही असं कोणतंही स्वतंत्र अस्तित्व या पृथ्वीवर नाही. अर्जुन गोंधळलेल्या मनस्थितीत होता.
म्हणून तो अनेक प्रश्न विचारत होता, तर्क देत होता, पण तत्वज्ञान ग्रहण करत नव्हता. राजा जनकाने तर्क सांगितला नाही आणि प्रश्न केला नाही, कारण त्याची मनोभूमिका आधीच तयार झाली होती, पात्रता सिद्ध झाली होती. म्हणून उपदेशाचा सरळ मनाने स्वीकार केला. त्यामुळे ब्रह्मसत्तेचं स्मरण जागृत झालं. सूत्र तीन. सशीरम अहो विश्वम परित्यज्य मयाधुना कृतश्चित कौशलादेव परमात्मा विलोक्यते. अनुवाद. आश्चर्यच वाटावं की शरीर आणि विश्व यांना एकाच वेळी त्यागून मी उपदेशामुळे परमात्म्याचा अनुभव घेत आहे. विवेचन. राजा जनकाला आत्मज्ञान प्राप्त झालं. आत्म्याचं स्वरूप स्पष्टपणे दिसू लागलं. हे सुद्धा ज्ञान झालं की आत्मा आणि परमात्मा भिन्न नाहीत. त्यामुळे राजा म्हणतो की गुरुच्या कुशलतेमुळे म्हणजे उपदेशामुळे मी परमात्म्याला पाहू शकतो आणि या ज्ञानामुळे माझं शरीर आणि विश्वाचा मोह सुटला. आसक्तीमुळे मी शरीराला माझं समजत होतो आणि जगाला ज्या नजरेने पाहत होतो ते सारं संपलं. जनकाने त्याग केला नाही, त्याग घडला. त्याग केला जात नसतो. जिथे करण्याची गोष्ट आहे तिथे अहंकार आहे, कर्ते पण हजर आहे. त्याग हे बोधाचंच फळ आहे. सत्य आणि शाश्वत गोष्टींचा लाभ झाल्यावर असत्य आणि अनित्य गोष्टींचा मोह नष्ट होतो. सोडून देण्यासाठी काही प्रयत्न करावे लागत नाहीत. काही पंथ सांगतात की तिथे त्याग करा आणि तिथे स्वर्ग मिळेल. काही सांगतात की सर्वस्वाचा त्याग करा, नग्न व्हा म्हणजे मोक्ष मिळेल. परंतु मोक्षप्राप्तीसाठी त्याग काही अट नाही. सौदेबाज लोक मोक्षाला सुद्धा तराजूत घालून मोजतात. त्याग म्हणजे कोणची वस्तू सोडून देणं नाही, परंतु अशी दृष्टी प्राप्त होणं की हे सर्व ईश्वराचं आहे, माझं नाही. जे तुमचं नाहीच ते तुम्ही कसं काय सोडणार? ईशावास्य उपनिषद सांगते की सृष्टीत जे जे आहे ते ते सर्व ईश्वराचं आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा त्यागपूर्वक उपभोग घ्या. स्वप्नात जर तुम्ही सम्राट झाला तर स्वप्न संपल्यावर मात्र असं म्हणत नाही की मी सम्राटपदाचा त्याग केला. तसंच आत्मस्वरूपाचा बोध झाल्यावर जग, शरीर या बाबींविषयीची आसक्ती समूळ नष्ट होते, त्याग करावा लागत नाही. त्याच्या आधी केलेल्या त्यागाचं काही महत्त्व नाही. जनक म्हणतात की हे सर्व मोठ्या कुशलतेने घडलं. कोणी हिमालयात धावतं आहे, कोणी योग, उपासना, ध्यान, यज्ञ, भजन, कीर्तन, जप तप करत आहे, पण त्यांना परमात्मा मिळत नाही. मला त्याग करावा लागला नाही आणि कुठे डोंगरात जावं लागलं नाही. सर्व इथेच बसल्या बसल्या घडलं. हे जीवन नाटकासारखं किंवा खेळासारखं झालं. जे गांभीर्य होतं ते नष्ट झालं. हे सर्व मोठ्या कुशलतेने, चातुर्याने झालं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.